शकतं, अ, अ, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना त्यांना तोंड द्यावं लागू शकतं. तर अशा वेळेस शिवसेना युबीटी कुणाल कामरांच्या बरोबर आहे का?
शिवसेना युबीटी नाही, शिवसेना एकच आहे. दुसरी ती गद्दार सेना आहे. मी उघड उघड म्हणतोय, ती गद्दारांची सेना आहे. तिला आणि तिकडे जी काय तोडफोड झाली त्याच्यात शिवसेनेशी काडीचाही संबंध नाही. ती गद्दार एसंशी सेना आहे. या एसंशी सेनेने ह्या सगळ्या गोष्टी बरं मुख्यमंत्र्यांनी बचाव कोणाचा केला? ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं, पण ज्यांचं नाव घेतलं त्याच्याबद्दल कोणीच काही म्हटलेलं नाहीये.
नहीं, निर्मला सीतारमन जी का भी नाम लिया है उद्धव साहब.
नाही नाही पण
तर त्याच्यामुळे एसंशी जे काय आहे ते एसंशी त्यांनी काय करायचं ते करू दे, ती गद्दार सेना आहे. पण एसंशीची बदनामी झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर याचा अर्थ एसंशी गद्दार आहे.
नाही नाही पण माझा प्रश्न स्पेसिफिक, उद्धवजी, माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे की कुणाल कामरांच्या बरोबर उद्धवजी,
उद्धवजी, काल एकनाथ शिंदे म्हणाले की काही पाखंड्यांना समोर केलं जात आहे आणि त्यांच्या मागे शिखंडी आहे.
एक मिनिट थांब. हा?
काही पाखंड्यांना समोर करून काही शिखंडी आपले जीत साध्य करतायत, माझी बदनामी करतायत, त्यांनी समोर येऊन माझ्याशी लढावं असं आवाहन केलं.
अहो सत्य सत्य हे सत्यच असतं. इतके वर्ष अख्खी गावागावात पन्नास खोके एकदम ओके हे गावकरी त्यांच्या बैल पोळ्याच्या निमित्ताने बैलावरती पण लिहिलेलं होतं त्यांनी.
नाही पण उद्धवजी,
उद्धवजी,
उद्धव जी, उद्धव जी,
उद्धवजी
उद्धवजी, त्यांनी
नागपुर में हुए हिंसा।
तुम्ही तुम्ही कुणाल कामरांच्या मागे उभं राहणार, तुम्ही किंवा तुमचा पक्ष?
मी आता जे बोललो ते फार महत्वाचं आहे.
हा.
हे ते ते हे करतील. एक तर हा निरर्थक संकल्प ज्यातनं महाराष्ट्राला काही मिळालेलं नाहीये. स्वतः मी म्हटलं जसं पाचवी बहुमत मिळवलेलं अस्वस्थ सरकार आहे आणि त्याच्यानंतर सौगाते सत्ता हा देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बाकी गद्दार बिद्दार फडतूस प्रश्न आहेत. तर सौगाते सत्ता या निमित्ताने भारतीय जनता पक्ष जाहीर करणार का की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे आणि ते जे काय करतायत हा सुद्धा मग सत्ता जिहार आम्ही मानायचा का, याच्याबद्दल त्यांनी म्हटलं पाहिजे. आणि मग तसं जर ते म्हणणार नसतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचे आरोप करताय? आम्ही तर आमच्या कामाने आणि आमच्या कर्तृत्वाने जर का समाजाची मतं, मुस्लिम समाजाची मतं आम्ही मिळवत असू, इतर समाजाची मतं मिळवत असू, तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय?